छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Mambo live Shivshahi.
Bhavani. हर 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 गंगे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. आजच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र, साधू संत महात्मे आहेत, महंत आहेत, या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. मनापासून या सिंहस्थ कुंभमेळ्याची जी तयारी सुरू आहे शुभेच्छा देतो. आता येताना आम्ही घाटावर गेलो होतो, राम मंदिरात गेलो होतो आणि अतिशय चांगलं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि येता येता जिल्हा परिषदेच्या अतिशय उत्तम इमारतीचं लोकार्पण देखील करून आलो. तिथं देखील आता जनतेची कामं होतील आणि म्हणून या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळामुळे आज या पूर्ण नाशिकचा चेहरा मोहरा बदलणार आहे. याचा अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने विकास होणार आहे. आणि आम्हाला येताना आयुक्त गिरीश महाजन आणि शेखरजी हे सांगत होते, हे असं आम्ही करणार, याचा फसाड एकसारखं होणार, युनिफॉर्मिटी येईल, त्याच्यामध्ये एक अशी अतिशय उत्तम अशी तयारी या ठिकाणी होती आहे. खरं म्हणजे नाशिकच्या पवित्र क्षेत्र उमटणार आहे. प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी श्रीरामाच्या महादेवाच्या जय जयकाराने दुमदुमून जाणार आहे. आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीला राज्य सरकार खूप आधीपासूनच आपण लागलो आहे. अनेक बैठका मुख्यमंत्री महोदयांनी घेतल्या आणि या बैठकांमधून देखील जी कामं short term, mid term, long term जी करायची आहे त्याच्या सूचना, त्याचं सगळं नियोजन आज देखील जवळपास 5000 757 कोटी रुपयांचं विकास प्रकल्पांची भूमिपूजन या ठिकाणी झालेली आहे. आणि खरं म्हणजे हा एक पवित्र क्षण आहे, एक महान मंगल कार्याचा शुभारंभ होईल. फक्त हा धार्मिक सोहळा नाही, तर नाशिकला जागतिक आध्यात्मिक नकाशावर आणणारा हा सिंहस्थ कुंभमेळा की राज्य देश नाही तर जगाच्या जागतिक नकाशावर हा सिंहस्थ कुंभमेळा अतिशय सुरक्षितपणे नियोजनबद्ध पद्धतीने या ठिकाणी पूर्ण झाला पाहिजे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने कुंभमेळ्यातील विकास कामं जी आहेत ही भविष्यात नाशिकचे अभिमान बिंदू ठरतील अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. नाशिकला सुंदर, स्वच्छ, आधुनिक शहर करण्याची ही खऱ्या अर्थाने एक मोठी संधी आहे आणि या कुंभमेळ्यामुळे या ठिकाणी आपल्याला ही करण्याची संधी आणि भाग्य मिळालं आहे. कुंभमेळा प्राधिकरण आहे, विभागीय आयुक्त आहे, जिल्हाधिकारी, पालिका आयुक्त, सर्व शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. कारण लाखो लोक इथे येणार, लाखो संत महात्मे येतील देशभरातून आणि कोट्यावधी या ठिकाणी सगळे कुंभमेळ्यासाठी जे काय सगळी मंडळी येतील त्यांची सुरक्षा व्यवस्था, त्यांचं नियोजन अतिशय उत्तम असलं पाहिजे यासाठी आणि दर्जेदार सगळ्या सोयीसुविधा असल्या पाहिजे यासाठी शासन कटिबद्ध. अध्यात्माचा उत्सव म्हणून भागणार नाही तर उत्तम नियोजन आणि अंमलबजावणी याची आवश्यकता आहे आणि त्याप्रमाणे काम सुरू आहे. अतिशय डेडिकेशन आणि डिवोशनने आपली सर्व प्रशासन आणि शासन काम करतंय आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने यामध्ये अनेक चॅलेंजेस देखील आहेत आणि म्हणून नियोजनामध्ये प्रत्येकाचा कस लागणार आहे. परंतु शेवटी लाखो लोक इथे येणार, त्यांचा सुरक्षेचा विषय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून प्रयागराजला आपण पाहिलं कोट्यावधी लोक त्या ठिकाणी आले, इथे कोट्यावधी लोक येणार आहे आणि म्हणून सरकारची जबाबदारी आपली आहे, प्रशासनाची जबाबदारी आहे आणि खऱ्या अर्थाने ही नाशिकचं हे सिंहस्थ कुंभमेळा प्रशासनाचा आणि राज्य सरकारची खऱ्या अर्थाने परीक्षाच होईल आणि या परीक्षेमध्ये आपण नक्की पास होऊ अशा प्रकारची तयारी या ठिकाणी आपल्याला होताना पाहतोय आपण. आणि म्हणून नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्यात कोट्यावधी लोक येतील आणि त्यासाठी आपली सर्व तयारी मागच्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. 31 ऑक्टोबरला, ऑक्टोबर 2026ला सिंहस्थ कुंभमेळ्याचं ध्वजारोहण होईल आणि खरं तर त्या दिवसापासूनच सिंहस्थ आणि त्यामुळे.